नमस्कार, मी सोनाली, सोनाली कॉमेडी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. छान पद्धतीने एक लग्न सोहळा चालला होता, तर थोडंसं शूटिंग आहे ते तुम्ही आवडीने बघा. खूप छान व्हिडिओ आहे. गरीबाचं लग्न कसं असतं, श्रीमंताचं लग्न कसं असतं हे तुम्हाला थोडंसं पाहायला मिळेल आणि ते पण आनंदाने.
या ठिकाणी हे नदीपात्र आहे आणि ह्या नदीपात्रामध्ये भरपूर लोक जमा झालेली दिसत आहेत. हालचालीवरनं जर झूम करून बघितलं तर तुम्हाला लगेच कळेल तिथे काय आहे. तर तिथे चालू आहे लग्न सोहळा. जे पिवळ्या कपड्यामध्ये नवरा नवरदेव जे दिसतात ते लग्न सोहळा चालू आहे. पुणे येथे डेक्कन नदीपात्रात हे लग्न चालू आहे. ते ज्या ठिकाणी राहतात वरती मेट्रोचा पूल आहे, म्हणजेच वरून ट्रेन जाते आणि खाली पाणी आहे. तर हा रस्त्याच्या कडेला मोठा हवे आहे. वरून आम्ही थोडीशी शूटिंग घेतली होती. इतकं भारी लग्न सोहळा चालू होता, खूप आनंदाने खूप भारी एन्जॉय करत होते. आवडला म्हणून थोडंसं शूट घेतलेलं आहे. हे शूटिंग घेतलेलं ठिकाण आहे डेक्कन पुणे नदीपात्र. तुम्ही पाहाल तर तिकडे पाणी आहे आणि त्या नदीमध्ये जर धरणाचं पाणी जर सोडलं तर त्या नदीपात्रात पाणी येऊ शकतं. ते पाणी जर आलं तर पूर्ण सगळी वाहून जातील, पण त्यांना भीतीची अजिबात काळजी नाही. म्हणतात ना भगवंत पाठीशी आहे त्यांच्या. आणि ते साईडला बघाल तर त्यांची लोक एन्जॉय करतात. एन्जॉय म्हणजे दारू पितात, कोण गप्पा मारतंय, कोण काही खातंय, म्हणजे आवडीने सगळे लग्न म्हटलं, लग्न सोहळा म्हटलं तर सगळे आवडीने एकत्र येतात. तरी सर्वजण बाहेरून आलेले आहेत, म्हणजे मेट्रोच्या पुलाचं काम चालू आहे. नदीपात्रात ते राहतात. साईडला भरपूर पाणी आहे. खूप भीतीदायक ते आहे, पण त्यांना काहीच वाटत नाही, बिनधास्त एन्जॉय करतात लग्न. तर इथं साईडला त्यांचे भरपूर पाहुणे पण आलेले आहेत आणि छान अशा रीतीने लग्न पार पा लग्न पण पार पाडलेलं आहे. आणि त्यांच्या गप्पा गोष्टी हसून खेळून मस्त एन्जॉय करतात. खूप भारी वाटलं. आणि तुम्ही खाली बघाल तर खूप ओलं आहे, म्हणजे नदीपात्रातलं थोडं थोडं पाणी येतंय, तरी पण तसल्या ह्याच्यामध्ये एन्जॉय करून अक्षदा टाकल्या जातात. कोण शूटिंग काढतंय, कोण म्हणजे असं वरून पण थोडंसं दाखवलंय, वरून आम्ही शूटिंग घेतलेली आहे. आणि तिथं साईडला चटई टाकून त्यांचं आपलं दारू पिणं वगैरे चालू आहे. आता नवरदेव नवरीला उचलत आहे, म्हणजे मुलांचा जल्लोष चालला होता की नवरदेवाने नवरीला उचलायचं, तर नवरीला उचलून आता तो साईडला ठेवतो. हे पहा, चटई टाकून त्यांचं ते आपलं जेवण दारू पिणं चालू आहे. तर नवरीला त्यांनी एका साईडला आणलेलं आहे. हे पहा, पिवळ्या साडीवाली नवरी आहे आणि पिवळ्या शर्टवाला नवरदेव आहे. तर त्यांचे काय रीतिरिवाज असतील ते साध्या सिंपल पद्धतीने साजरं करतात. लय त्याला त्यांचा किती चार पाच हजार खर्च झाला असेल, आपण पाच ते दहा लाख खर्च करतो तरी पण आपण एवढा आनंद घेत नाही, ते एवढा आनंद घेतात. मित्रांनो, खरं म्हटलं तर हे सगळे फुलाच्या कामासाठी इथं आलेले आहेत. तेवढ्या एका दिवसापुरती त्यांनी आपले नवीन वस्त्र परिधान केलेले आहेत. नवरदेवानी पण केले, नवरीनी पण केलेलं आहे. एकदम साध्या सिंपल पद्धतीने त्यांनी त्यांचं लग्न आयोजन केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये दोघांना पण सुख आहे. आता आपण टी व्हीला पाहत आहोत की दररोजची बा दररोजची एक एक बातमी असतेच, हुंडा नाही दिला म्हणून सुनेला मारलं किंवा जाच असतो. आता हगवणे प्रकार सुद्धा आपण पाहिला तर किती भयंकर भयंकर आहे. पैसे माणसाकडे किती पैसा असला ना सुख नाही येत, हे तुम्ही पाहाल तर इथं पैसा नसताना आपल्यापेक्षा ते जास्त सुखी आहेत. तुम्ही बघा ना, ते कसलं म्हणजे डेंजर आहे. साईडला हे पाणी आहे आणि पाण्याच्या कडेला राहतात. जर धरणा जर जास्त पाऊस झाला, धरणामध्ये जर अचानक पाणी सोडलं तरी म्हणजे किती त्यांचं जीवन अवघड आहे. पण तसल्या ह्याच्यात पण ते राहतात त्यांची मुलं घेऊन, म्हणजे सुखी कुटुंब ह्याला म्हणतात. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात त्या नवरीच्या हातामध्ये एक हार आणि नवरदेवाच्या हातात एक हार, मंडवळी आणि त्या दोघांना साधं सिंपल वस्त्र आहे, ना की आपल्यासारखे आठ आठ दहा दहा हजाराचे शालू आहे, ना मेकअप, एकदम साधा सिंपल मेकअप सगळ्यांचा सुद्धा. आजूबाजूला तुम्ही पाहत असाल त्यांचे सुद्धा मेकअप बघा, एकदम साध्या सिंपल पद्धतीने सगळी एन्जॉय करतात. नाहीतर आपल्या ह्याच्यामध्ये रुसा फुगी, हिने मला नाही साडी घेतली, तिने मला नाही आहेर आणला, ह्याच्यावरून आपल्यामध्ये भरपूर वाद होतात. बघा ना साईडला किती पाणी आहे, ते पाणी बघूनच भीती वाटते. खूप भयंकर म्हणजे हे आहे हे दृश्य, पण तसल्यात ते एन्जॉय करतात. ह्याच्याहून माणसाने शिकावं, आपण आपलं लग्न कार्य असेल तर आपण किती खर्च करतो, आपण आपला पैसा किती वाचवायचा, तुम्ही ह्या लग्नाहून सुद्धा पाहू शकता. कारण की कर्ज काढून लग्न केलं तर खूप अवघड आहे, आईबापाला नंतर अवघड जातं ते कर्ज फेडता फेडता, काहीतरी विकावं लागतं. त्यापेक्षा साध्या सिंपल पद्धतीने केलं तर खूपच छान.
मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ, कसा वाटला हा लग्न सोहळा? जर आवडला असेल तर नक्की दुसऱ्यांना शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी. सबस्क्राईब करायला विसरू नका.